लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळच्या अमरावती येथील आणि सद्यस्थितीत नागपूरला राहणाऱ्या शिल्पाताई देशमुख आपल्यासोबत आहे. ताई जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
मी सौ शिल्पा प्रशांत देशमुख, राहणार नागपूर.
अच्छा, तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात आलेले श्री समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव साक्षात्कार घडले त्याविषयी थोडा प्रकाश टाका.
महाराजांचे अनुभव हे पदोपदी घडत असतात.
हो,
अनेक अनुभव आहेत, म्हणजे अगदी लहानपणापासून घ्या आतापर्यंत अनेक, म्हणजे आमच्या घरी सगळ्यांनाच.
बरोबर. हो.
आणि आमचा घराण्याचा जो इतिहास आहे समजा, किंवा आमचं जे महाराजांशी जे नातं आहे ते आमच्या आईच्या आजोबांपासून, म्हणजे आमच्या पणजोबांपासून, दोन्ही नारायणराव देशमुख आणि शेषराव बोके हे आमचे पणजोबा, दोघे आईचे आजोबा.
हो. हो. हो.
तर आईच्या वडिलांचे वडील आणि आईच्या आईचे वडील ते महाराजांचे सोबती.
हो.
तेव्हापासून आमचं हे, आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं आहे की साक्षात हे विष्णू आहेत, म्हणजे किंवा एक मोठं, हां, ही मोठी शक्ती आहे आणि ही सोडायची नाही.
लहानुजी बाबा. हो, बरोबर.
आता हे सोडायची नाही म्हणजे काय, अनुभव काय, म्हणजे आता अनेक अनुभव देतात महाराज. तर मला, मी तुम्हाला सांगते, म्हणजे खोटं नाही सांगत, महाराजांच्या मंदिरात बसून सांगते, पण महाराज काय घडणार आहे हे याची पूर्वकल्पना देतात.
हो.
कळत नाही आपल्याला ते, नंतर कळते ते झाल्यानंतर, आणि ते निवारणही होणार आहे हेही सांगतात.
बरोबर. कळत. हो. हं. बरोबर.
असे अनेक अनुभव आहे.
हो.
पण महाराजां म्हणजे जर खरोखर आपल्याला काही करायचंच असेल, निस्वार्थी भावनेने महाराजांची भक्ती करायची, आणि भक्ती म्हणजे नुसती पूजा अर्चना हे नाही, तर जे काही एक सामाजिक कार्य आपल्याला करता येईल महाराजांच्या नावाने ते आपण केलं पाहिजे असं मला वाटतं.
हो. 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 बरोबर.
तर आपण राष्ट्रसंतांचं आमचं म्हणजे घराण्याला, माझ्या आजीचं जे बालपण आहे ते राष्ट्रसंतांच्या सानिध्यात गेलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या घराण्याला ते एक सगळं आहे, म्हणजे आलेलं आहे ते सगळं, म्हणजे आमच्या पूर्वजांकडूनच सगळं असा तो वारसा आलेला आहे.
अच्छा. हो.
तर म्हणून माझं एकच म्हणजे सगळ्यांना या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून एकच मी सांगेल की आजकाल आपण कुठे चाललो आहोत याचं भान मी महाराजांचे अनुभव याच्यासाठी म्हणजे महाराजांच्या आपण पारायण करतो, तुम्ही पारायण घेता इथे टाकरखेडला, पारायण करणे म्हणजे नुसतं तो वाचणे जोरजोराने आणि एका दिवसात 21 अध्याय संपवणे ते नाही.
हो. हो हो. हं. हो हो हो. हं.
पारायण करणे म्हणजे महाराजांचं जे जीवनचरित्र आहे ते आत्मसात करणे आणि त्याचा एक एक शब्दाचा अर्थ म्हणजे रामकृष्णदादा बेलूरकरांनी इतकं सुंदर लिहिलेलं आहे, ते सगळं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे की ते सगळं तुम्ही एक एक शब्द जर तुम्ही त्यातला आत्मसात केला, आणि तो एका दिवशी होत नाही वाचून, ते जेव्हा वारंवार तुम्ही वाचाल एकच अध्याय तुम्ही सारखा सारखा, तर ते आणखीन त्याची उकल होत जाते.
हो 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 हो. नाही नाही. हो हो हो
तर महाराजांच्या जे लीलामृतात जे वाचन आपण करतो किंवा महाराजांच्या जीवनचरित्र जे आपण वाचतो त्याच्यातून आपण काय म्हणजे बोध घेतो आणि काय घ्यायला पाहिजे हे मला जास्ती हे करायचं, कारण सांगायचं या माध्यमातून की महाराजांचं म्हणणं हे होतं की आधीच त्यांनी की कमीत कमी पाण्यात ते 4 तांब्या पाण्यात आंघोळ करायचे, त्याच्यातच आपलं धोतर धुवायचे, त्याच्यानंतर चिखलानी माखलेले पायसुद्धा एका लोट्यात ते धुवायचे, है ना.
हो. हं. हो हो. हो. धुवायचे. बरोबर. हो.
मग हे असं असताना आज आपण किती पाणी वाया घालवतो.
हं, हं.
आणि त्यांनी हे राष्ट्रसंतांनी सुद्धा हे सगळ्या साधू संतांनी हे सांगून ठेवलेलं आहे, आधीच त्यांना माहिती आहे पुढे काय होणार आहे, आपल्या फ्युचर जनरेशनसाठी आपण हे वाचवलं पाहिजे.
हो हो. बरोबर. हो.
म्हणून हे एक छोटंसं उदाहरण मी सांगितलं, व्हिडिओ तुमचा मोठा होईल, हां एक छोटंसं उदाहरण सांगितलं, पण या सगळ्या गोष्टीतून आपण हे शिकायला पाहिजे आणि हे आत्मसात करून हे आपण अंमलात आणायला पाहिजे, आपल्या जीवनात आचरणात आपल्या आणायला पाहिजे, जीवनात उतरवायला पाहिजे, तेव्हा ती खरी महाराजांच्या चरणी आपली जी भक्ती आहे ती प्रदर्शित होईल.
कृतीत आणलं पाहिजे बा. हा, बरोबर. आचरणात आणलं. बरोबर. हो हो.
त्यातून नुसतं महाराजांना हार फुलं, महाराजांना तर काहीच नव्हतं आवडत, महाराजांना फक्त स्वच्छता आणि कमीत कमी सामान, कमीत कमी त्यांचे आवश्यक तेवढे कपडे, बस.
बरोबर. नाही नाही. हो, ते आवडायचं. हो
याच्या व्यतिरिक्त एकच वेळी जेवायचे. हे सगळं आपण चरित्रात वाचलं आणि सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे अनेक संत आहे, म्हणजे अनेक भक्त आहेत महाराजांचे.
हो हो. माहिती आहे. हो हो. बरोबर.
मला एवढंच म्हणायचं आहे की खरोखर त्या जीवनचरित्राचा अर्थ समजून त्याचा बोध घेऊन ते आपल्या जीवनामध्ये उतरवणं ही महाराजांच्या प्रती आपली खरी भक्ती ठरेल.
भक्ती ठेवणे. बरोबर.
हे आपण केलं.
हो.
अनुभव अनेक आहेत, अनेक आहेत, मी पुढे सांगेल तुम्हाला कधी आणखीन अनेक अनुभव आहेत, ते चमत्कार नाही आहेत.
अनेक. हो हो हो. बरोबर. नाही नाही.
ती जी महाराजांशी आपली लिंक लागलेली आहे ना, जे काय म्हणतात एक आपण टेलिपॅथी म्हणतो किंवा असं एक आपलं कनेक्शन आहे महाराजांशी, जे ते साक्षात आपल्या हृदयातच देव असतो ना, तो कुठेच नाही, त्याला शोधायला कुठेच जायची गरज नाही आहे.
हं, हं. बरोबर.
पण हे एक इथे एक पॉझिटिव्ह एनर्जी त्या स्थळात जिथे महाराजांची समाधी आहे तिथली जी एनर्जी आहे ती कुठेच नाही तुम्हाला मिळणार.
हो. कुठेच नाही.
ती पॉझिटिव्ह जी आहे ना, म्हणून आपण इथे येतो, म्हणून मंदिर आहे.
बरोबर.
तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत तेच सांगितलं, मंदिरं का कशासाठी पाहिजे, नाही तेवढ्या मंदिरांची गरज नाही आहे, पण ते तिथे जाऊन तुम्हाला कुठेतरी एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, त्यांचं सान्निध्य आहे तिथे, आणि तिथे तुम्हाला शांतता मिळते तिथे.
नाही नाही.
आणि आपण तिथे पावित्र्य राखतो. घरात आपण एवढं राखत नाही किंवा पब्लिक प्लेसेसमध्ये आपण एवढं पावित्र्य राखत नाही, पण इथे आपण मंदिरात आपण ते करतो आणि भीतीपोटी का होईना करतात लोक, पण ते तिथे तेवढं ते केलं पाहिजे मला असं वाटतं.
हो. राखत. राखत. हो. बरोबर. हो, हो.
आणि जे त्यांना आवडत होतं तेच करायला पाहिजे, त्या अवडंबर कोणत्याही गोष्टीचं नको व्हायला.
बरोबर. नको, नको.
खरी भक्ती ही असावी महाराजांच्या प्रती.
बरोबर.
म्हणून लीलामृत वाचा, सगळ्यांनी वाचा. हे अनुभव जे गोविंददादा सांगतात आहे या माध्यमातून सगळ्यांपर्यंत जे पोहोचवतात आहे, हे खूप मोठं चांगलं कार्य आहे तुमचं.
हो. हो.
की त्या लोकांना जे काही माहिती नव्हतं महाराजांबद्दल, आम्हाला अनेक गोष्टी माहिती नव्हत्या, अनेक म्हणजे काय काय महाराजांनी लोकांसाठी केलेलं आहे, काय सेवा केली त्यांनी, पूर्ण आपलं आयुष्यच लोकांसाठी म्हणजे खर्च केला आहे.
हो. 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 बरं.
लहान असतानाच आई वडील वारले, कसे हाल अपेष्टा सोसल्या, लोकांनी त्रास किती दिला, आज तेच लोक आपण त्यांची पूजा करतो, आपणच त्रास दिला त्यांना.
हो. हं. हो. बरोबर.
आणि हे सगळं कोणासाठी केलं त्यांनी?
जनतेसाठी.
फक्त आपल्यासाठी, है ना.
हो.
तर त्यांनी तेच म्हटलं की लोक आपले दुर्गुण सोडत नाही तर मी माझे सद्गुण का सोडू, म्हणून ते इथेच राहिले टाकरखेड्यात.
हो. का सोडू?
हीच त्यांची कर्मभूमी, जन्मभूमी त्यांची मंगरूळ, पण कर्मभूमी हीच.
<chuckles> हो. बरोबर.
आणि इथे त्यांनी ती सेवा लोकांच्या सेवेसाठी त्यांनी सतत स्वतःचं आयुष्य पूर्ण झिजवलं.
हं. दिली. हो.
तर म्हणून त्यांच्या जीवनचरित्रामध्ये मी महाराजांच्या मूर्तीसमोर बसून आज तुम्हाला मुलाखत देते, तर त्यांच्या जीवनचरित्रातून आपण एकच बोध घ्यायला पाहिजे.
हो, हो. बरोबर.
आज जग कुठे चाललं आहे आपण पाहतोय, मुलं, छोटे छोटे मुलं नुसते मोबाईलमध्ये व्यस्त असतात, घाणेरडे कपडे घालून, तुम्ही मंदिरातही पावित्र्य राखत नाही, छोटे कपडे घालून नेतात मुली, मुलं कसे राहतात.
हं. हो. हं. बरोबर.
हे सगळं म्हणजे इंग्रज गेले पण स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, पण ते खरं नाही मिळालं, अजूनही आपण पारतंत्र्यात.
हो. खरं नाही. फार
तर हे सगळं साधू संतांच्या जीवनचरित्रातून आपल्याला शिकायचं है ना.
शिकायचं. बरोबर. हो.
आणि हे आणि आपल्या आचरणात आणायचं की कसं राहायचं, कसं हे करा, म्हणजे तेव्हा तुमचं जीवन सुखमय होईल, नाही तर मग दुःखच आहे.
हो. हं.
मग याला हे काय की तुम्हाला काही गोष्टी आवडतात तर ते आपण त्याच्या मागे लागतो, अट्रॅक्टिव्ह असतात त्या, हे एंडलेस आहे.
हो.
मग तुम्ही एक एक वस्तू पाहिजे, मग त्याच्यासाठी तुमचा अट्टहास असतो, मग ती मिळवण्यासाठी तुम्ही काही करता, मग हे पाहिजे, मग गाडी पाहिजे, मग बंगला पाहिजे, मग ते वाढतच जाते.
हो. हं.
त्यापेक्षा जर माणसाचं मन समाधानी असेल तर त्याच्यासारखं दुसरं सुख नाही.
हो. सुख नाही. बरोबर. तर ताई, आज तुम्ही इतर सर्व लहानू भक्तांना जे आपला लहानुजी स्वानुभव बघत असतात त्या सर्व लहानू भक्तांना फार सुंदर असा संदेश दिला की रामकृष्णदादा बेलूरकर आद्य ग्रामगीताचार्य यांनी जो लहानुजी लीलामृत ग्रंथ लिहून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी काही सविस्तर माहिती 21ही अध्यायामध्ये दिलेली आहे, तर महाराजांचं वर्तन कसं होतं आणि त्या वर्तनानुसार आपण आचरण केलं पाहिजे आणि त्यातून फार मोठा बोध घेतला पाहिजे, ही जी माहिती सांगितली याकरता मी तुमचा फार आभारी आहो.
अगदी नक्की.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी, लहानुजी महाराज.
समर्थ लहानुजी महाराज की जय.